UDISE प्लसमध्ये ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इम्पोर्ट कसे करावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विद्यार्थी इम्पोर्ट करणे सुरू झालेले आहे. या ठिकाणी वेबसाईट ओपन करावी, त्यानंतर राज्य निवडून गोवर क्लिक करावे. त्यानंतर शाळेचा UDISE कोड आणि UDISE plus पोर्टलचा पासवर्ड टाकावा आणि कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबवर क्लिक करावे. या ठिकाणी डॅशबोर्ड दिसत आहे आणि ज्या वर्गात आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे तो त्या शाळेतून ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे आवश्यक आहे. या ठिकाणी इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक करावे. तीन टॅब दिसत आहेत, import within state, import out state आणि ड्रॉपबॉक्स. तर अगोदर आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये तो विद्यार्थी आहे का हे पाहावे लागेल. या ठिकाणी त्या शाळेचा UDISE कोड टाकावा आणि सर्च करावे. विद्यार्थ्यांची नावे दिसतील, त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचे नाव आहे का पाहावे आणि P E N number copy करून घ्यावा. जर आपल्याला पी ई एन नंबर माहीत नसेल तर त्या विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरून आपण पी ई एन नंबर शोधू शकतो. या ठिकाणी पी ई एन नंबर कसा शोधावा ते पाहूया. विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकावा आणि त्यानंतर आधार कार्डवरील जन्मवर्ष टाकावे आणि सर्च केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर आणि जन्मदिनांक या ठिकाणी दिसणार आहे. P E N number copy करावा. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर टाकावा. त्यानंतर त्याची जन्मदिनांक टाकावी किंवा कॅलेंडरमधून सुद्धा आपण निवडू शकतो आणि त्यानंतर गो या बटनावर क्लिक करावे. विद्यार्थ्याचा पी ई एन नंबर आणि जन्मदिनांक टाकल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी दिसणार आहे. त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आणि तो ज्या शाळेत आहे त्या शाळेचे नावसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर इयत्ता निवडावी, सेक्शन निवडावे आणि आपल्या शाळेतील प्रवेश दिनांक टाकावा. हा प्रवेश दिनांक चालू शैक्षणिक वर्षातील असेल तरच पोर्टलवर घेतला जातो. त्यानंतर इम्पोर्टवर क्लिक करावे आणि सूचना वाचून कन्फर्मवर क्लिक करावे.
विद्यार्थी सक्सेसफुली इम्पोर्ट झालेला आहे. त्यानंतर तो आपल्या यादीत आलेला आहे का ते पाहूया. या ठिकाणी स्टुडंट लिस्टमध्ये ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये त्या विद्यार्थ्याचे नाव पाहूया आपण. इयत्ता निवडून त्याचे नाव इम्पोर्ट झाले किंवा नाही ते आपण पाहू शकतो. या ठिकाणी डॅशबोर्ड ओपन करूया. त्या विद्यार्थ्याची इयत्ता निवडावी, व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे आणि आलेल्या यादीमध्ये त्याचे नाव आहे किंवा नाही ते पाहूया. या ठिकाणी इम्पोर्ट असे दिसत आहे आणि त्या विद्यार्थ्याचे नाव इम्पोर्ट झालेले आहे. अशा पद्धतीने आपण ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतो. धन्यवाद.